नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनाचे अभिवाचन मी करतोय. त्यातला आज हा 17वा भाग. पुस्तकातील 7वं प्रकरण, पुण्याचे आजोळ, 198/12 सदाशिव पेठ, पुणे, हे पुढे चालू आहे मागच्या भागावरून. मी BComच्या फायनल इयरला जाईपर्यंत मामा MCom होऊन युनायटेड वेस्टर्न बँकेत नोकरीशी लागला. त्यामुळे तो मिळवता मामा आणि मी विद्यार्थी भाचा असे झाल्याने भाच्याची चैन मामाने पुरवण्याची त्याच्यावर जबाबदारी आली. अर्थात तेव्हाची चैन म्हणजे बादशाहीत बटाटेवडा किंवा कधी बेडेकरता मिसळपाव एवढीच असली तरी तो आनंदाने ती पार पाडायचा. रविवारी सकाळी माझ्या खोलीवर येऊन काय गोडबोले, मिसळ खायची आहे का असा आग्रही करायचा. दुसरीकडे त्या सरळ स्वभाव व कामातील आस्थाप यामुळे तो बँकेचे अधिकारी आणि ग्राहक या सगळ्यात लोकप्रिय होत चालला होता. अजातशत्रू हे विशेषण ज्या मोजक्या व्यक्तींना लागू शकते त्यात तो होता. डॉक्टर्स, व्यापारी, पगारदार, पेन्शनर सर्वच ग्राहकांशी त्यांचे मैत्र जुळायचे. फलटणचे श्रीमंत बापूसाहेब निंबाळकरांसारखे त्यातही काही खास असायचे. बापूसाहेब महाराज मला भेटले की आवर्जून विचारायचे, काय तुमचे मामासाहेब गोगटे काय म्हणतायत? एकदम बेस्ट माणूस बघा, पण काय हो त्याला तब्येत सुधारायला सांगा की च्या आईला अगदीच किटकिटीत हो. त्यांचा मामावर असा विशेष लोभ की मामाची बदली पुण्यातीलच दुसऱ्या शाखेत झाली की बापूसाहेबांचे खाते त्या शाखेत ट्रान्सफर व्हायचे आणि असे त्यांच्याबरोबर ब्रँच बदलणारे खातेदारी अनेक असायचे हे विशेष. आमचा एक मालवाहतुकीचा ट्रक माझ्या मालकीचा होता. त्याची व्यवस्था साताऱ्याहून श्री दिवेकर पाहायचे आणि मी कॉलेज करतानाच तो व्यवसायही बघायचो. त्यामुळे अधेमध्ये खर्चाच्या पैशाची अडचण निर्माण व्हायची. मी कॉलेज शिकणारा, त्यामुळे मला उसने पैसे आणि ते 500 ही तेव्हाची मोठी रक्कम कोण देणार? मग माझा मामा हा हक्काचा सावकार व्हायचा. त्याच्याकडे गेलो की माझा भोवता चेहरा पाहूनच तो ओळखायचा. गोडबोले, पैशाची बोंब दिसते, किती हवेत? आणि माझी गरज भागवायचा. ट्रान्सपोर्ट कंपनीकडून पैसे आले की मी त्याचे पैसे परत करायचो. माझ्या त्या पद नसलेल्या काळात मामाने दिलेला आर्थिक भक्कम आधार व मानसिक आधार विलक्षण होता. अर्थात पुढे मलाही शहाणपणा आला आणि तो ट्रक मी विकून टाकून मोकळा झालो. मामाचे पुढे लग्न होऊन त्यासारखी सुस्वभावाची उज्ज्वला मामी मिळाली. त्यांच्या संसारवेलीवर कन्यारत्ने उमलले. मीही सातारा येऊन व्यवसायात मग्न झालो. साहजिकच गाठीभेटी कमी झाल्या, पण अंतर्गत हिवाळा आणि प्रेम वर्धिष्णूच राहिले.
त्याने पुण्यातच स्वतंत्र छोटासा बंगला बांधला. तेव्हा वास्तुशांतीला पुन्हा सर्व गोगटे गोकुळ एकत्रच गोळा झाले होते. पण काय योग असेल तो असो, नवीन घर त्याला मानवले नाही आणि आजारपणाची मालिकाच त्याच्या मागे लागली. तो त्या दुखण्याशी हसतमुखाने लढत होता खरा, पण शरीर साथ देत नव्हते. एके दिवशी माझ्या पुण्यातील मित्राचा फोन आला, अरुण, तू कधी रेसला गेला आहेस का? नाही रे बाबा, असल्या अचानक धन लावावर माझा विश्वास नाही, अन्यथा एवढे कष्ट करून प्रॅक्टिस कशाला करत राहिलो असतो, असे माझे उत्तर होते. त्यावर त्याने बघायला येणार का म्हणून विचारले, तर बघायला आणि फक्त बघायला माझी काहीच हरकत नव्हती. म्हणून मग एका रविवारी पुण्याला गेलो. आमचे एक आयकर उपायुक्त स्वामीजी आनंद बोधिसत्व हे आचार्य रजनीशांचे पट्टशिष्य होते. त्यांच्याबरोबर सकाळी रजनीश आश्रमात आचार्य रजनीशांचे प्रवचन ऐकले. त्यांना पाहून ऐकून अतिशय प्रभावित झालो. नंतर कुठेतरी फिरत वेळ घालवायचा आणि दुपारी 1 वाजता रेसकोर्सला जायचे असे ठरले. मग सहज मामाची गाठ घेऊया म्हणून चौकशी केली तर तो हॉस्पिटलमध्ये नुकताच 15 मिनिटांपूर्वी निधन पावल्याची धक्कादायक बातमी समजली. क्षणभर मी अवाकच झालो, पण सावरलो आणि मग संध्याकाळपर्यंत सर्व विधी उरकेपर्यंत दुःखावेगात बुडून गेलो. कधी रेसचा विचारही न करणाऱ्या मला त्याच दिवशी ती बुद्धी व्हावी, त्यामागे मामाचे अंत्यदर्शनाला मी असावे, हाच विधिसंकेत म्हणायचा का, हा प्रश्न मला आज तागायत सुटला नाही. त्यानंतर आज अखेर मी पुन्हा रेसला कधी गेलो नाही आणि मामाची स्मृती आली नाही असा महिनाही कधी त्याच्या स्मृतीविना गेला नाही. ताई मावशीचे यजमान डॉक्टर केळकर खूप प्रेमळ व आनंदी उत्साही होते. त्यांनी आग्रहाने मला ते जेथे सरकारी हॉस्पिटलमध्ये जात तिथे अगत्याने नेले. जुन्नरपासून पाचगणी ते थेट भायखळ्यापर्यंत अगत्याने बोलावले. मुलात मूल होऊन ते व मावशी वागत. जुन्नरला त्यांनी गमतीने मला, काय रे, घर रंगवतोस का, मजुरी रोख दे असे म्हटले. मीही मेहनतीने रंगवून देऊन 12 रुपये कमावल्याचे मला स्मरते. अशा अनेक आठवणी सहजपणे येतात. केळकरांचा मुलगा शशी डेंटिस्ट होऊन आर्मीमध्ये 10 वर्षे नोकरी केली आणि नंतर वाई येथे येऊन त्याने प्रॅक्टिस सुरू केली. त्या काळात मी त्याला सहकार्य करू शकलो आणि पुढेही त्याचा मुलगा चिंतामणी नेत्रतज्ञ म्हणून आता त्याच्या आला त्यालासुद्धा. नाना मामाचा मुलगा सुरेश, बीबी मावशीची मुले अवी व सुभाष, मनुमामाच्या दुर्गामावशींच्या मुली, कममावशीचा मुलगा डॉक्टर हरीश व मुलगी वर्षा, कमलाकरच्या मुली, प्रभाकर मामाची पत्नी उज्ज्वला मामी व मुलगी, नमू मावशीचा मंदार, यमूमावशीची मुले, या सर्वांशी आम्ही आजही जिव्हाळ्याने जोडलेलो आहोत. 198/12 सदाशिव पुणे याने हे सर्व मला दिले आणि त्याचबरोबर पुणेरी संस्कृती, पुणेरी वृत्ती, पुण्यातील गल्लीबोळांची माहिती हीही त्या वयात दिली. त्यामुळेच, त्या आजोळमुळेच माझ्या मनावर SSC नंतर पुण्याला एकटेच राहून शिकायचे काही दडपण नव्हते, कारण ही आजोळची साथ संगत होतीच. इथेच थांबूया. उद्या आठवं प्रकरण सुरू करूया. BComपर्यंत शिक्षण, बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स. हे मी जे अभिवाचन करतोय आपण ऐकतात, तर कृपया आपल्या सूचना, अभिप्राय कसं वाटतंय हे सर्व मला माझ्या 9822016299 या फोनवर किंवा arun.godbole009@gmail.com या मेलवर आपण अवश्य कळवा. त्या सर्व अभिप्रायांचे, सूचनांचे स्वागत आहे. हे आत्मचरित्र मी जे लिहितो आहे ते आता पूर्ण झालं आहे, सगळं प्रिंटिंगला गेलं आहे आणि अपेक्षेप्रमाणे खूप आठवणी त्यात आल्यात. त्यातल्या आता जे लिखित आहे तेच मी अभिवाचन करतो आहे, पण कधीतरी पुढच्या आठवणी सहज ओघात आल्या तर सांगेन, पण नाहीतर ह्या लिखित मजकुराला आपण धरूनच चालू आहे असं मला वाटतं. आपल्या प्रतिक्रियांची मी वाट पाहतो आहे. नमस्कार.